UDISE पोर्टलमधील स्टुडंट मॉड्यूलमधील जे ड्रॉपबॉक्स विद्यार्थी आहेत अशा ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी कमी करण्याच्या सूचना आपणास देण्यात आलेल्या आहेत. थोडक्यात ड्रॉपबॉक्स शून्य करण्याच्या सूचना आपणास दिलेल्या आहेत. मग असा ड्रॉपबॉक्स कुठे असतो, ॲक्टिव्ह स्टुडंट म्हणजे काय, ड्रॉपबॉक्समधील स्टुडंट म्हणजे काय, ते कसे कमी करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, त्यामुळे सर्व व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, त्याशिवाय तुम्हाला या सर्व गोष्टी समजणार नाहीत. सर्वात अगोदर आपण UDISE पोर्टलचा स्टुडंट मॉड्यूल कसं सुरू करायचं ते पाहूया. सर्वात अगोदर UDISE plus असं गुगलवर सर्च करा, पहिल्या लिंकवरती क्लिक करा, log in for all modules या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणाहून आपलं स्टेट म्हणजेच महाराष्ट्र सिलेक्ट करा, गो या ऑप्शनवरती क्लिक करा. एक नवीन विंडो ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुमचा UDISE code, UDISEचा पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर 2024-25 या ऑप्शनवरती क्लिक करा. आलेल्या या मेसेजला क्लोज करा. सर्वात अगोदर डाव्या बाजूला जे वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत त्यामधील लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या टॅबवरती क्लिक केला तर तुम्हाला चार वेगवेगळे पर्याय दिसतात. एक आहे ॲक्टिव्ह स्टुडंट्स. आता ॲक्टिव्ह स्टुडंट्स म्हणजे काय, त्यावरती क्लिक करून आपले चालू वर्षामध्ये जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी तुम्हाला इथे पाहता येतात. या टॅबचा उपयोग करून ज्या विद्यार्थ्याचे आधार अपडेट करायचे बाकी आहेत, ज्या विद्यार्थ्याची स्टुडंट एंट्री करायची बाकी आहे, असे विद्यार्थी तुम्हाला इथे पाहता येतात. बघा, इथे तुम्हाला सर्व विद्यार्थी, माझ्या शाळेमध्ये 176 विद्यार्थी आहेत, ते सर्व इथे दिसत आहेत. त्याचबरोबर तुम्ही इयत्तानिहाय सुद्धा ही यादी पाहू शकता. या ठिकाणाहून तुम्हाला इयत्ता सिलेक्ट करायची आहे. ती इयत्ता सिलेक्ट केली की त्या इयत्तेतील सर्व विद्यार्थी तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर आहे एंट्री स्टेटस. या ठिकाणाहून तुम्ही completed, not started, in progress असे वेगवेगळे ऑप्शन निवडून ते विद्यार्थी इथे घेऊ शकता. त्यानंतर आहे आधार स्टेटस. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या विद्यार्थ्याचे आधार आपले बाकी आहेत असेच विद्यार्थी जर तुम्हाला पाहायचे असतील तर pending, Aadhaar not available, validation failed आणि व्हेरीफाईड असे वेगवेगळे ऑप्शन्स निवडून तुम्ही तेवढेच विद्यार्थी इथे पाहू शकता. जसं नमुन्यासाठी मी व्हेरीफाईड हा ऑप्शन घेतला तर माझ्यासमोर जेवढ्या विद्यार्थ्याचे आधार व्हेरीफाय झालेली आहेत ते विद्यार्थी इथे दाखवले जातील. याच पद्धतीने आधार not available हा ऑप्शन निवडून कोणकोणत्या विद्यार्थ्याचे आधार नाहीत हे तुम्ही इथून चेक करू शकता. या टॅबमधून आपण विद्यार्थी अपडेट करू शकता. याच टॅबचा उपयोग करून ज्या विद्यार्थ्याची एंट्री तुम्हाला अपडेट करायची आहे ती इथे त्या विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करून ती अपडेट करू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला ॲक्टिव्ह स्टुडंट्स म्हणजे सध्या पटावरील विद्यार्थ्याच्या बाबतीत हे काम पूर्ण करायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे ड्रॉपबॉक्स स्टुडंट्स, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यावर शाळेमध्ये सध्या ड्रॉपबॉक्समध्ये किती विद्यार्थी आहेत ती संख्या इथे दाखवली जाईल. जसं माझ्या केसमध्ये 92 विद्यार्थी सध्या ड्रॉपबॉक्समध्ये आहेत. यापैकी 57 बॉईज आणि 35 गर्ल्स आहेत. आता या ठिकाणी ड्रॉपबॉक्समध्ये कोणते विद्यार्थी असतात, तर एकतर जे विद्यार्थी शाळा सोडून गेलेले आहेत, म्हणजे इयत्ता दुसरी ते सातवी पर्यंतचे असतील, आठवी पर्यंतची शाळा असेल तर दुसरी ते सातवी पर्यंत जे शाळा सोडून गेले ते विद्यार्थी असतील. दुसरे विद्यार्थी जे विद्यार्थी आपल्या शाळेचा शेवटचा वर्ग म्हणजेच माझ्या केसमध्ये आठवी असेल तर आठवीचा वर्ग पास होऊन गेलेले आहेत असे विद्यार्थी असतील. तिसरे जे विद्यार्थी राज्य, जिल्हा, देश सोडून बाहेर ठिकाणी शिकायला गेलेले असतील असे विद्यार्थी सुद्धा असू शकतात. सोबतच जे विद्यार्थी मयत झाले असतील अशा विद्यार्थ्याचा समावेश सुद्धा या ड्रॉप बॉक्समध्ये असतो. मग हा ड्रॉप बॉक्स आपल्याला शून्य करायचा आहे याचा अर्थ काय, तर या विद्यार्थ्यांना अपडेट करायचा आहे. थोडक्यात त्यांचं स्टेटस काय आहे, सध्या ते कुठे आहेत ते स्टेटस तुम्हाला इथे अपडेट करायचं आहे. जसं नमुन्यासाठी हा इयत्ता दुसरीमधील विद्यार्थी आहे, तो विद्यार्थी कुठे गेला आहे तो आपण अपडेट करूया. बघा वरच्या बाजूला do you want to change the Dropbox status असा एक प्रश्न दिला आहे आणि त्याच्या सुरुवातीला हा चेक बॉक्स आहे. त्या चेक बॉक्सवर क्लिक केल्यानंतर खाली दोन ऑप्शन आपल्यासाठी ऍक्टिव्ह होतात. एक आहे स्टुडंट स्टेटस आणि दुसरा आहे रिमार्क. आता उदाहरणासाठी स्टुडंट स्टेटसवर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसून येतात. जसं पहिला ऑप्शन आहे मार्क इनॲक्टिव्ह, म्हणजे हा विद्यार्थी सध्या शाळेमध्ये नाही, इनॲक्टिव्ह आहे. असा जर पर्याय आपण सिलेक्ट केला तर खालच्या बाजूला डुप्लिकेट एंट्री झाली असतील तर अशा विद्यार्थ्याला आपण मार्क इनॲक्टिव्ह करू शकतो. रॉंग एंट्री, चुकीची नोंद झाली असेल तरी सुद्धा विद्यार्थ्याला आपण इनॲक्टिव्ह करू शकतो. आणि ड्यू टू डेथ जर झाली असेल तर या तीन कारणासाठी आपण विद्यार्थ्याला इनॲक्टिव्ह करू शकतो. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे left school without TC currently marked drop out. हा जर ऑप्शन आपण सिलेक्ट केला तर त्याला अनुसरून वेगवेगळे ऑप्शन येतात. तर या ठिकाणी असे हे वेगवेगळे ऑप्शन्स दिसून येतात. यापैकी तुम्हाला जो लागू असेल तो ऑप्शन्स आपण सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही लेफ्ट स्कूल विदाउट TC हा जर ऑप्शन घेतला असेल तर त्याला अनुसरून तुम्हाला हा पर्याय घ्यायचा आहे, यापैकी एक पर्याय घ्यायचा आहे. त्यानंतर left school with TC non drop out हा पर्याय घेतला तर आपल्यासमोर खालील वेगवेगळे ऑप्शन्स दिसून येतात. बघा, पहिला आहे active for import status not known, म्हणजे हा विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी ऍक्टिव्ह आहे पण आणखी तो इम्पोर्ट केला नाही. दुसरा आहे study in other school in same block, आपल्याच ब्लॉकमध्ये दुसऱ्या शाळेत शिकत असेल तर तो ऑप्शन घेऊ शकता. मायग्रेटेड टू अदर ब्लॉक किंवा district, migrated to other state, migrated to other country, gone for study in open university. म्हणजे जर आपण त्याला left school with TC non dropout हा ऑप्शन घेतला तर तुम्हाला यापैकी योग्य कारण सिलेक्ट करायचं आहे, जे तुम्ही घेतला असेल किंवा जे योग्य ते कारण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. पुढचं आहे left school without TC non dropout. बघा, लेफ्ट स्कूल विदाउट TC हा पर्याय आपण घेतला म्हणजे त्याने TC न घेता शाळा सोडली असा जर पर्याय आपण सिलेक्ट केला तर त्याला अनुसरून असे वेगवेगळे पर्याय येतात. योग्य त्या पर्यायाची निवड करून त्याचं स्टेटस आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आणि यामधला शेवटचा आहे left school with TC currently marked drop out, म्हणजे तो विद्यार्थी TC घेऊन गेला आहे मात्र कुठेच दाखल झालेला नाही, तो शाळेच्या प्रवाहाच्या बाहेर गेला असेल तर तो पर्याय आपण इथे सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला अनुसरून जे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत ते इथे दिलेले आहेत. बघा, study student absent since many days, employment असेल, त्यानंतर इकॉनॉमिक रिझन आर्थिक कारण असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे कारण आहेत. योग्य त्या कारणाची आपण निवड करायची आहे आणि या स्टेटसमध्ये जाऊन त्याला अपडेट करायचं आहे. हे झालं इयत्ता दुसरी ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्याचं. पण आठवीच्या विद्यार्थ्यासाठी पहा वेगवेगळे ऑप्शन्स येतात. असे ऑप्शन्स कोणते आहेत ते एकदा पाहूया. या ठिकाणी हा आठवीचा विद्यार्थी आहे. या ठिकाणी by default left school with TC जो की आपण प्रमोशन करताना निवडलेला होता तो इथे दिसून येतो. त्यावरती आपण जर क्लिक केलं, अगोदर आपल्याला वर क्लिक करावं लागेल, त्यावरती आपण क्लिक करूया. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चार ऑप्शन्स दिसून येतात, left school without TC, currently marked drop out, त्यानंतर दुसरा आहे left school with TC non drop out, तिसरा ऑप्शन आहे, चौथा ऑप्शन आहे left school without TC non drop out आणि शेवटचा आहे left school with TC currently mark out. यापैकी आपल्याला योग्य तो पर्याय निवडून त्या खालचं कारण जे असेल ते कारण इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला अपडेट करायचं आहे. बघा, या पद्धतीनं आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्याचं स्टेटस तुम्हाला इथे अपडेट करायचं आहे. सोबतच जे विद्यार्थी आपल्या शाळेतून गेलेत, समोरच्या शाळेत दाखल सुद्धा झालेत पण त्यांनी रिक्वेस्ट पाठवली नसेल तर अशा शाळांना त्यांना रिक्वेस्ट पाठवायला सांगायचं आहे आणि ती रिक्वेस्ट पाठवून ते विद्यार्थी त्या त्या शाळेमध्ये आपल्याला दाखल करायचे आहेत. या पद्धतीने जेवढे तुमच्या शाळेमध्ये विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्याच्या बाबतीत ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. मग माझ्याकडे 92 विद्यार्थी आहेत, या 92 विद्यार्थ्यांना मला या पद्धतीने सर्व पर्याय सिलेक्ट करून अपडेट करायचा आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या सर्व शाळेत जे ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्याचं स्टेटस अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधला तिसरा ऑप्शन पाहूया, इनॲक्टिव्ह स्टुडंट. या ठिकाणी कोणताही माझा इनॲक्टिव्ह स्टुडंट नाहीये. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणून ड्रॉपआउट स्टुडंट मधून योग्य तो पर्याय निवडाल त्या ठिकाणाहून जर तुम्ही काही इनॲक्टिव्ह केले स्टुडंट तर ते इथे येणार आहेत खालच्या टॅबमध्ये. त्यानंतर आहे ॲक्टिव्ह स्टुडंट्स, म्हणजे सन 2023-24 मध्ये जे ॲक्टिव्ह स्टुडंट होते ते तुम्हाला इथे पाहता येणार आहेत. या पद्धतीने या चार ऑप्शन्सचा उपयोग करून खास करून ड्रॉपबॉक्स स्टुडंट या पर्यायाचा वापर, या टॅबचा वापर करून आपल्या शाळेमध्ये जे ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत ही कार्यवाही करायची आहे. लक्षात घ्या, वर टिक करा, त्या विद्यार्थ्याचा स्टेटस घ्या. या ठिकाणी बघा, left school without TC currently marked drop out, त्यानंतर left school with TC non drop out, शाळा सोडून गेला आहे पण तो ड्रॉप आउट नाही, left school without TC non drop out आणि left school with TC currently marked drop out या पद्धतीच्या योग्य पर्यायाचा वापर करून आपल्या शाळेतील ड्रॉपबॉक्सची स्थिती तुम्हाला अपडेट करायची आहे. या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये असलेला ड्रॉपबॉक्स शून्य करू शकतो. सर्व विद्यार्थ्याची योग्य कारण घेऊन त्याचे रिमार्क नोंदवून त्यांना अपडेट करायचा आहे आणि त्यानंतरच तुमचा ड्रॉपबॉक्स हा क्लिअर होणार आहे. आशा करतो तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील. या व्यतिरिक्त काही समस्या असेल तर ती कमेंट करून कळवू शकता. नक्कीच त्याविषयीचं मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करेन. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.